बातमी आहे Kolhapur मधून. Kolhapur मध्ये शरद पवारांचे फलक लागलेत. या फलकाच्या माध्यमातून राष्ट्रवादीला डिवचण्यात आलेलं आहे. Kolhapur मध्ये शरद पवारांचे अनोखे फलक लागलेत आणि हे फलक आता व्हायरल होत आहेत. Kolhapur लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी झाले आणि शरद पवारांचे हे फलक लागले. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अमर पाटील आपल्याशी जोडले गेलेले आहेत. अमर, Kolhapur मध्ये अनोखे शरद पवारांचे फलक लागले, या फलकांविषयी काय सांगा?
2 तास नंतर बस का?
नाही, हे बघा, एक 2 तास जाऊ द्या,
कारण आताच घाम.
काही तांत्रिक कारणामुळे अमर यांचा संपर्क तुटलेला आहे. मात्र Kolhapur मध्ये Sharad Pawar यांचे अनोखे फलक लागल्याचं पाहायला मिळतंय. Kolhapur लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी झाले आणि त्यानंतर शरद पवारांचे हे फलक चर्चेत आलेले आहेत. या फलकांवरचा उल्लेख आपण पाहतोय, सुजल्यावर कळतंय शरद पवारांनी मारलं कुठं, असा उल्लेख या फलकांवर केलेला आहे आणि त्यामुळे हे फलक आता व्हायरल होत आहेत. Kolhapur मध्ये शरद पवारांचे हे फलक लागलेले आहेत. महाविकास आघाडीचा उमेदवार Kolhapur मध्ये विजयी झालेत आणि त्यानंतर हे फलक लावण्यात आलेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी अमर पाटील हे जोडले गेलेले आहेत. अमर, Kolhapur मध्ये शरद पवारांचे अनोखे फलक लागल्याचं पाहायला मिळतंय, या फलकांसंदर्भात काय सांगाल?
Kolhapur एक कलानगरी आहे आणि कलानगरीमध्ये प्रत्येक वेळा काय ना काहीतरी वेगळं करण्याची कला आहे Kolhapur मध्ये.
जी जी
Kolhapur मध्ये ज्या वेळेला लोकसभा निवडणूक जाहीर झाली त्याच वेळा एक टॅगलाईन तयार झाली होती की मान गादीला मत मोदीला, त्याचबरोबर आमचं ठरलंय अशी टॅगलाईन तयार झाली होती.
जी
अशा टॅगलाईन घेऊन बऱ्याच गोष्टी होत असतात आणि Kolhapur मध्ये राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष रोहित पाटील यांच्या पुढाकाराने आज हा फलक लागलेला आहे. यापूर्वीही त्यांनी असेच फलक लावले, बाप तो बाप रहेगा हे गेल्या 10 वर्षापूर्वी त्यांनी लावले होते आणि आता पुन्हा एकदा त्यांनी तसाच फलक लावलेला आहे आणि त्या फलकावर असा असे लिहिलं आहे म्हणजे सगळीकडे चर्चेला उधाण आले. आणि हा फलक रात्री लावला होता आणि असा मध्यवर्ती ठिकाणी लावलेला आहे की जो फलक पाहण्यासाठी गर्दी होत आहे.
जी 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 या फलकामुळे राष्ट्रवादीला कुठेतरी चपराक बसलेली आहे असं देखील बोललं जात आहे.
राष्ट्रवादीचे रोहित जिल्हाध्यक्ष रोहित पाटील, अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीला चपराक बसलेली आहे, कारण अजित पवार गटाच्या राष्ट्रवादीच्या येथील कार्यकर्ते फारच निष्क्रिय निघाले असं दिसतं आणि लोकसभेमध्ये ज्या वेळा महाविकास आघाडीचा उमेदवार विजयी झाला त्याच वेळा या राष्ट्रवादीला ऊर्जा अवस्था मिळाली आणि Kolhapur आतले युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष रोहित पाटील यांनी असे फलक लावण्याचं सूचक वाचन दिलं होतं, परंतु ते अचानक लावले आणि रात्री लावल्यामुळे तर फारच चर्चेला उधाण आले. प्रिया.
जी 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 धन्यवाद अमर, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.